Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
ईद आनंद, शांती, एकात्मतेचे प्रतीक. शहानवाज मुकादम, रोहा. रायगड जिल्ह्यात म्हसळा, श्रीवर्धन, रोहा, खैरे खुर्द अशा अनेक तालुक्यात आणि गावांमध्ये मोठ्या उत्साहात ईद साजरी करण्यात आली. आपल्या या जगामध्ये अनेक धर्म आहेत आणि त्या प्रत्येक धर्मात एक दिवस असा असतो ज्या दिवशी त्या धर्माचे लोक अतिशय उत्साहाने आनंद व्यक्त करतात. त्याचप्रमाणे इस्लाम धर्मात सुद्धा आनंदाचे दोन दिवस ठरवण्यात आले, ते म्हणजे एक बकरी ईद आणि दुसरा म्हणजे ईद उल फित्र. इस्लाम धर्मात पवित्र रमजानचा महिना संपला की चंद्रदर्शनानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शव्वाल, इस्लामिक महिन्याचे नाव आहे, शव्वालच्या एक तारखेला ईद उल फित्र अतिशय आनंदात साजरी केली जाते. या दिवशी सर्व लोक मतभेद, हेवेदावे विसरून एकमेकांना गळाभेट देऊन ईदच्या शुभेच्छा देतात. हे दृश्य पाहून असे वाटते जणू त्यांनी आताच एकमेकांशी आपले नवे नाते जोडले आहे. सर्व नातेवाईक जे वर्षभर आपल्या घरापासून, गावापासून दूर होते, तेही आपले सर्व कामकाज संपवून ईदच्या दिवशी आपल्या गावी येतात. एकमेकांना सांदण व शिरखुर्म्याची मेजवानी देतात. या सर्व आनंदात चार चांद तर तेव्हा लागतात जेव्हा गावातील मित्रपरिवार, इतर धर्मीय बांधव मोठ्या आनंदाने, उत्साहाने व हक्काने सांदण व शिरखुर्मा पिण्यासाठी येत असतात. तेव्हा खऱ्या अर्थाने ईदचा आनंद दुहेरी होते. ईदच्या दिवशी सकाळपासूनच मुस्लिम मोहल्ले विविध उपकरणाने प्रज्वलित करण्यात येतात. मशिदींवर रोषणाई केली जाते. सकाळी सात ते आठ वाजता अल्लाहाची प्रार्थ प्रार्थना करण्यासाठी गावाजवळील मोठ्या मैदानात ईदची नमाज पठण करण्यात येते. तदनंतर प्रत्येक व्यक्ती व लहान मुले आतुरतेने आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी जातात. प्रत्येक जण, मग तो गरीब असो अथवा श्रीमंत असो, नवीन कपडे परिधान करून अल्लाहाचे आभार प्रकट करीत असतो. काही तरुण मंडळी या दिवशी जवळपासच्या पर्यटन स्थळांना भेटी देतात, तर कोणी आपल्या घरातच विविध प्रकारे आपले मनोरंजन करीत असतात. या सगळ्या गोष्टींबरोबरच ईद सर्व मुस्लिमांना काही संदेशही देते. त्यात प्रामुख्याने काही महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच रमजानचा एक महिना जसे आपण जीवन जगलो त्याच पद्धतीने वर्षभर जगावे. आपल्या बोलण्यावर, हातावर संयम बाळगावा. नेहमी खरे बोलावे. इतरांचा आदर करावा. आपल्या आनंदात इतरांना सहभागी करावे. समाजात नेहमी शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी उपयुक्त असे प्रयत्न करत राहावे. रमजानमध्ये जशी दीन दुबळ्यांची मदत करत होतो, तसेच वर्षाच्या बाराही महिने मदत करीत राहण्याची शिकवण ईद देते. असे अनेक संदेश आपल्याला ईद देत असते. ईद प्रेम, सद्भावना, आपापसात प्रेम व बंधुभाव निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा सण आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.